सर्वज्ञ सर्वांना. तर आज आपल्याला बघायचं आहे की जो अस्तरचा कपडा असतो तर पूर्ण भाग निघून जातो, पण ज्यावेळेस आपण स्लीवची कटिंग करतो तर जर मोठी स्लीव्ज असेल तर स्लीव्जला आपल्याला साईडला जॉईन द्यावा लागतो आणि बऱ्याच वेळेस छोटी जरी स्लीव्ज असेल तरी मोंढ्याचा भाग बसत नाही, त्यामुळे जॉईन द्यावा लागतो. हे बघा या पद्धतीचा. तर हे बघा साईडला आपल्याला जॉईन द्यावा लागतो कंपल्सरी. लॉंग स्लीव्ज असेल तर मग तर कंपल्सरी द्यावा लागतो किंवा मोंढ्याचा भागही जास्त असेल तरी आपल्याला जॉईन या ठिकाणी द्यावाच लागतो. तर एकदम सिंपल पद्धतीने आणि बघू शकता तुम्ही जॉईन लक्षातही येत नाही, एवढ्या छान पद्धतीने आपण दिलेला आहे जॉईन. तर चला व्हिडिओमध्ये बघा की जॉईन कसा द्यायचा. मी तुम्हाला दुसरी स्लीव जोडून दाखवते जॉईन कसा द्यायचा ते पण बघूया आपण. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर चला स्लीव्जला जॉईन कसा द्यायचा त्याची सगळ्यात सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मला रेडी स्लीव्ज साडे नऊ पाहिजे आहे, तर मी इथे साडेदहा इंचाची एक पट्टी घेतलेली आहे आणि जो मोंढ्याचा भाग आहे तो माझा साडेसात इंच आहे. तर बघा मला या ठिकाणी कपडा हे बघा इथपर्यंतच येतो आहे, म्हणजे फिटिंगला मला जवळपास अर्धा इंचच कपडा शिल्लक उरतो आहे, तर त्याच्यामुळे मला जॉईन नक्की द्यावा लागेल. आता तुम्ही म्हणाल मोंढा कसा मोजायचा, तर बघा जी ही फिटिंग पर्यंतची जे घेतो आपण आर्महोलची फिटिंग घेतो ना, इथपर्यंत हा मोजायचा आहे आपल्याला. ही बघा ही एक्स्ट्राची माया झाली आणि ह्या शिलाईपर्यंतचा जो येतो आपला जो मेजरमेंट येतो ना तर तो आपल्याला घ्यायचा आहे. माझा हा इथे सव्वा सात येतो आहे आणि इथं दोन इंचाची आपण माया धरू. तर बघा तर या ठिकाणी आपल्याला आता जॉईन द्यावा लागणार आहे. तर जॉईन कसा द्यायचा, तर या पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर तुम्हाला चारही भागाला एक एक इंचाचा जॉईन द्यावा लागेल. तर त्याच्यापेक्षा आपण काय करणार आहोत की बघा सव्वा सात इंचापर्यंत माझी फिटिंग आहे आणि दोन इंच माया म्हणजे जवळपास सव्वा नऊ, तर आपण नऊ इंच जरी पकडलं तरी पण आपल्याला जवळपास पाऊन पाऊन नाही दोनच समजा दोन इंचापर्यंत आपल्याला जॉईन या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तर बघा तर काय करायचं, ही बंद बाजू आहे अस्तरची, हे बघा ही फोर फोल्डची जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे आणि असा अस्तर थोडासा पाठीमागे उचलून ठेवायचा आहे आणि बघायचं आहे की आता आपल्याला सव्वा सात फूट पर्यंत येतं. हे बघा इथपर्यंत आलं हे सव्वा सात. तर आता ही पुढची जी आहे दोन इंच, तर हे थोडंसं जास्त आहे, तर मी हे थोडंसं सरकून घेते बघा असं, कारण की मला दोनच इंचाची माया पाहिजे आहे. हे बघा आता हे बरोबर झालं, सव्वा सात इंच आपला इथपर्यंत येतो आणि ही पावणे दोन इंचाची माया ही आपली परफेक्ट आहे. तर बघा आता हा जे दोन भाग आहेत हे आपले मागं आहेत आणि दोन भाग जे आहेत ते पुढे ठेवलेले आहेत. तर चला आता आपण याच्यावर स्लीव्ज बघूया, स्लीव्ज कशी काढायची ते.
तर बघा आता ही आपली पूर्ण स्लीवची लेंथ झाली, साडेनऊ इंचाची पाहिजे, एक इंच मी वाढून घेतलं तर साडेदहा. तर आपल्याला आता ज्या ठिकाणी आपला आर्महोलचा भागाचं मेजरमेंट आलं आहे म्हणजे सव्वा सात पर्यंत, माझा हा जो ब्लाऊज आहे तो जवळपास थर्टी फोर चेस्ट साईज आहे याची, तर त्याचा तिसरा भाग छातीची फिटिंग साडेआठ येते, तर त्याच्यासाठी सव्वा सात साडेसात इंचापर्यंत आपल्याला हा आर्महोल लागतो. तर बघा आता याच्यावर आपण लांबी बाही आहे त्याच्यामुळे आकार तीन वर देणार आहोत. तर आता हे बघा तीन वर हा आपला आकार झाला, असा एक लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. हा तीन वरचा आकार झाला, ही साडेसात वरची माझी फिटिंग झाली आणि ही समोरची माझी माया झाली. तर आता बघा इथपर्यंत आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि याच्यावर आपण स्लीव्हची जो आकार आहे स्लीव्हचा तो देणार आहोत. तर स्लीव्हचा आकार आपण या पद्धतीने देऊन घ्यायचा. तर बघा आता मी याची कटिंग करून घेते. स्लीव्हचा आकार आपण फ्रंटचा भागाचा आकार हा नंतर देणार आहोत. तर बघा या पद्धतीने आणि ही समोरची माया, तर हा आपला स्लीव्हचा आकार या ठिकाणी रेडी आहे. तर बघा जी खालची फिटिंग आहे तर ती पाचची आहे माझी, तर पाचची फिटिंग आणि मी जवळपास पावणे दोन इंच अशी माया घेणार आहे. तुम्ही दोनही घेऊ शकता, पावणे दोन इंचापर्यंत माया. तर बघा ही जी सव्वा पाचची फिटिंग आहे हे बघा या पद्धतीने आपल्याला जॉईन देऊन घ्यायचा आहे. ही माया आहे, माया जी आपली एक्स्ट्रा ही झाली वरच्या साईडची आणि ही खालची जी बाही फिटिंग आहे तिची माया आहे. तर बघा हे आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, इथे थोडासा जॉईन आहे तर हा आपण कट करून घेऊया. हे बघा आता इथे आपल्याला असा क्रॉसमध्ये कपडा आपल्याला जॉईन करायचा आहे. असा थोडा थोडासा जरी तुकडा असला तरी हे बघा आता हा किती छोटा आहे तुकडा, तरी पण हा परफेक्ट होतोय. पण तुम्हाला कळण्यासाठी मी थोडासा मोठा फॅब्रिक घेणार आहे. तर बघा या पद्धतीने घ्यायचा आहे आणि असं ठेवून घेऊया. बघा हे बघा या पद्धतीने. तर बघा आता ही आपल्याला इथ इथून इथपर्यंत आपल्याला जॉईन द्यायचा आहे. हे बघा इथून इथपर्यंत, तर आपल्याला याच्या थोडंसं इकडे घ्यायचं आहे, फिटिंग मध्ये जाईल म्हणून. तर बघा आपण आता ही सरळ अशी एक लाईन ड्रॉ करून घेऊ. हे बघा या पद्धतीचे आपण आता आणि याला कट करून घेऊ. हा आपला जॉईन झाला. आपल्याला आता हा का जो कपडा आहे तो जॉईन द्यायचा आहे त्याला. तर बघा जॉईन कसा द्यायचा व्यवस्थित बघा. तर आता हे बघा हा जो पूर्ण भाग आहे तो आपल्याला पलीकडच्या साईडने ठेवायचा आहे आणि हा जसा असा असाच्या असा आपल्याला उचलून याच्यावरती ठेवायचा आहे. हे बघा, एक मी वरून ठेवला आणि एक मी पूर्ण याच्या खाली येऊन टाकते आणि जे दोन्ही पण जे मेन आपली बाही आहे ती मध्ये आहे. तर बघा या पद्धतीने, तर बघा हा भाग खालून आहे तो भाग मी वरून ठेवला आहे. तर या पद्धतीने आपण हे जॉईन करून घेऊ. हे बघा, छोटी जरी बाही असेल तर तुम्हाला सेम याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. हे बघा, जॉईन वरती आपल्याला कधी पण एक दाब टीप टाकायची आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर आपण जो वरचा भाग आहे तो जॉईन करून घेऊया. हे बघा, बरोबर अर्धा इंच कपडा ठेवून खालचा वरचा दोन्ही पण अर्धा अर्धा इंच ठेवून, तर आता बघा हा जॉईन झाला आपला. तर याच्यावर आपल्याला दाब टीप टाकायची आहे. तर हा कपडा तुम्ही या साईडला जर फोल्ड केला तर ज्या साईडला फोल्ड केला त्या साईडवर दाबटीप टाकायची आहे. आता मी इकडच्या साईडला फोल्ड करते तर मी दाबटीप पण याच भागावर टाकणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता दुसऱ्या पण साईडला आपण दाबटीप टाकून घेऊया. आता बघा दोन्ही पण बायांचे जॉईन आपले रेडी आहेत. तर आपण परत स्लीव्ज जशाच तशी ठेवून घेऊ, जशी आपली मेन स्लीव्ज होती तशी. हे बघा, आता बघा ही आपली मेन स्लीव्ज आहे आणि हे आपण जॉईन दिलेला आहे. तर आता हे व्यवस्थित एकावर एक ठेवून जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला कैचीने कट करून टाकायचा आहे. हे बघा, बघा किती छान पद्धतीने आपण जॉईन दिलेला आहे. आणि आता याचा फ्रंट पार्ट आपण काढूया. तर फ्रंट पार्ट काढायला कधी पण एक इंच असा कपडा मागे ठेवायचा आणि जो हा एक्स्ट्राचा भाग आहे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. हे बघा, फिशकट आकारासाठी जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. हे बघा, आपण क्लिअर कसं केलं फक्त की जी माया आहे आपली ही दोन इंचाची, तर जे दोन भाग आहेत स्लीवचे ते फक्त उचलून असे एक इंच मागे ठेवलेले आहे. हे बघा, आणि जो हे एक्स्ट्राचा फॅब्रिक दिसत आहे आपल्याला, हे बघा हे, तर हे आपला फ्रंट पार्टची गोलाई झाली. तुम्ही स्लीवची जर अशी कटिंग केली तर एकदम परफेक्ट स्लीव्ज बसते, चुनी येत नाही, घोळ येत नाही.
हे बघा, परफेक्ट फिटिंग झाली ही. तर मी तुम्हाला आता ही स्लीव्ज जॉईन करून दाखवते. तर हे जे भाग आहेत हे आपल्या आतल्या साईडला जाणार आहेत दोन्ही पण. ज्या साईडला आपण जॉईन दिलेला आहे हा जॉईन अजिबात बाहेरून दिसणार नाही. तर बघा, मी तुम्हाला एक स्लीव जॉईन करून दाखवते. हा आपला मेन फॅब्रिक आहे, मी याची कटिंग केलेली नाहीये, तर मी एका एक मिनिटात मी कटिंग करून घेते. तर बघा, आता आपल्याला ही जी स्लीव्ज आहे एक स्लीव्ज उचलायची आहे आणि याचा जो हा भाग आहे तर तो आपल्याला असा वरच्या साईडला ठेवायचा आहे. आता बघा, जो आपला हा कपडा आहे तर त्याची सुईची बाजू ही आहे आणि आपल्या अस्तरची ही बाजू उलटी आहे. सुईच्या कपड्याच्या बाजूवर मी अस्तरची उलटी बाजू ठेवलेली आहे आणि याला आपण अशी एक टीप मारून घेऊया खालच्या साईडला. तर बघा, या ठिकाणी अर्धा इंचावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता इथे बघा तुम्ही की मला जो मेन कपडा आहे त्याला पण जॉईन द्यावा लागणार आहे. तर मी एका स्लीव्हजला तो तुम्हाला देऊन दाखवते. दोन्ही पण स्लीव्हज बनवून दाखवायला व्हिडिओ खूप लंबा होईल, तुम्हाला पण बोर होईल व्हिडिओ बघायला. तर बघा, स्लीव्ह जॉईन करून घेतली आणि हा कपडा असा फोल्ड करून याच्यावर हे बघा, याच्यावर आपल्याला एक दाब टीप द्यायची आहे. आणि बघा, हा आपला सुईचा भाग येणार आहे. तर दाब टीप पूर्णपणे वरून आली आणि जो फॅब्रिक आहे आपला तो मध्ये दबला गेला, ज्या ज्याच्यामुळे म्हणजे ज्याचा आपण जॉईन दिला होता. तर याच्यावर एकदम छान फिनिशिंग मध्ये आपल्याला एक दाब टीप टाकून घ्यायची आहे. आता बघा, आता मी सांगते तुम्हाला की मेन फॅब्रिकला पण जॉईन कसा द्यायचा. मी व्हिडिओ फक्त अस्तरच्या जो अस्तरला प्रॉब्लेम येतो की अस्तरला जॉईन कसा द्यायचा त्याच्याविषयी बनवणार होते, पण आता याला जॉईन द्यावाच लागतो आहे, तर हे पण सांगते. तर बघा, याची तर खूप सिंपल पद्धत आहे. आता बघा, याच्याकडं म्हणजे जर एक्स्ट्रा फॅब्रिक नसेल तर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे याचा जॉईन या ठिकाणी एकदम परफेक्ट बसून जातो. कसा ते बघा. आता हा एक्स्ट्रा भाग कट करून घेतला आणि हा असाच्या असा आपल्याला या साईडला ठेवायचा आहे. हे बघा, सुईच्या बाजूवर ठेवलेला आहे आपण, ही सुईची बाजू आहे मेन फॅब्रिकची आणि हिच्या अशा कॉर्नरवरती आपल्याला बघा स्लीव्हच्याच भागातून आपण कपडा घेतला आणि स्लीव्हचा जॉईन, आता स्लीव्हला जॉईन देत आहोत. तर हा सुईच्या भागावर मी कपडा ठेवलेला आहे, याच्यावर पण आपण दाब टीप टाकून घ्यायची आहे. जॉईन ज्यावेळेस देतो त्यावेळेस नक्की दाब टीप टाकून घ्यायची. हे बघा, म्हणजे फॅब्रिक आपला सरकत नाही. तर दोन्हीही साईडला आपण याला जॉईन देऊन घेऊया. तर बघा, आता या साईडचा पण जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून घेते.
आणि याचा जॉईन या साईडला द्यायचा. हे बघा, मी इथला कट केला आणि याच्यावरूनच असा ठेवायचा. ही बाजू सरळ आहे तेवढं फक्त लक्ष द्या, नाहीतर तुम्हाला परत कपडा काढायला लागेल आणि मग डबल डबल शिलाई जर काढल्या गेली तर कपड्याचे धागे सुटतात आणि ब्लाऊजला फिनिशिंगही व्यवस्थित येत नाही. तर बघा माझ्या स्लीव्हजला किती छान फिनिशिंग आलेली आहे, कारण की मी कपडा पण आणि अस्तर दोन्हीलाही मी प्रेस करून घेतलेला आहे. तर बघा हे दोन्ही साईडला जॉईन आहे. आता बघा माझे जे मेन फॅब्रिकचे जॉईन आहेत ते तर आपले शिलाईमध्ये जाणार आहेत. मी तुम्हाला आता बाही जॉईन करून दाखवते. बघा पूर्ण बाही आपली जोडून झालेली आहे आणि आपण आता हे एक्स्ट्राचं जे कपडा आहे तो कट करून घेऊया. तुम्हाला दाखवते आपण जॉईन कशा पद्धतीने दिले ते. आता बघा या स्लीवचा जो मध्यभाग आहे तो आपल्याला थोडासा या ठिकाणी आपण थोडासा एक छोटासा कट लावून घेऊ, जेणेकरून तुम्हाला समजेल. तर बघा हा मेन फॅब्रिकचा जॉईन आहे, बघा बिलकुल दिसत नाहीये दाबटीप टाकल्यावर पण. आणि हा अस्तरचा जॉईन आहे तोही अजिबात दिसत नाहीये. आपण दाबटीप टाकून घेतलेली आहे, अजिबात ओळखू येत नाही की आपण इथे जॉईन दिलेला वगैरे. आणि या साईडला जॉईन आलेला नाहीये, फक्त या साईडला. आणि हा पण आपला फिटिंगमध्ये जातो, कारण की दोन इंच माया घेतलेली आहे. हा दिसतो पण बघा किती छान फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आणि सहसा आपल्याला स्लीव्हजला जॉईन द्यावाच लागतो, कितीही मोठं अस्तर झालं तरी. तर बघा आता मी दुसरी ही स्लीव्ह याच पद्धतीने जॉईन करून घेते. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला अजून कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हे बघा आपला फिश कटचा जो आकार आहे बघा बिना मेहनतीचा, म्हणजे आपण किती सिंपल एक ट्रिक वापरून आकार दिलेला आहे. ती ट्रिक तुम्हाला जर लक्षात आली नसेल तर व्हिडिओ रिमाइंड करून बघा, तुम्हाला नक्की कळेल. फक्त आपण जी माया आहे घेतलेली आहे तर एक भाग उचलून एक इंच मागे ठेवला तर आपला लगेच फ्रंटच्या भागाचा आकार येऊन जातो. तर बघा किती छान पद्धतीची आपली स्लीवची कटिंग झालेली आहे. कटिंग पण दाखवली मी तुम्हाला, जॉईन पण आले. तर बघा की एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे, तर एक सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा व्हिडिओला.